आणि आम्ही जिंकलो. घाबरतोय बैल, लात बीत मारील म्हणून घाबरतोय बॉल घ्यायला. तू खेळतोस काय? नाही खेळत? मग बघायला आलायस?
वैष्णव दादे, नागोमा, काजादा,
ओली की सुकी उडवायची आहे? ही दगड आहे, त्याला थोडी थुंकी लावणार आहे, ओली करणार आहे आणि एका साईडने सुकी असणार आहे. नमस्कार मंडळी, कोकणची माणसं यूट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे. तर मंडळी, गावी आले आणि आज मी चाललो आहे माझ्या मित्रांबरोबर खेळायला. आमचं क्रिकेटचं जे मैदान आहे त्या क्रिकेटच्या मैदानावर खेळायला चाललो आहे. बाकी सगळेजणं हे बघा पुढे पुढे चालले सगळेजणं, तर मी चाललो आहे, अर्धे जणं पाठी आहेत. सगळेजणं मिळून आम्ही आमच्या क्रिकेटच्या मैदानावर खेळतो आहे. गावी आल्यावर आपल्या गावच्या मित्रांबरोबर खेळण्याची मजा असते ना, ती खूप वेगळी असते. कसं खेळायचं, टीम पाडून खेळायचं की नंबरवर खेळायचं आहे? खूप जण आले तर टीम पाडून खेळणार आहे आणि कमी जण असतील तर आम्ही नंबर पाडून खेळणार आहे. चला जाऊया. तर चला, तर आम्ही थोड्या टायमात आमच्या मैदानावर पोचतोय. हे बघा, बॅट बीट घेऊन काजा आलाय आणि बाकीचे पुढे गेलेत. तर चला आता खेळूया आपण. खेळायचं आज, मजा करायची. खूप दिवसांनी गावी आज खेळायला भेटणार आहे. बघा आता आम्ही मैदानात पोचतोय. हे बघा आलेत 2, 4, 6 आणि मी एक सातवा, 7 जण आम्ही आलोय मैदानात. आता अजून येतील, बघूया. जास्त जण आले तर मग टीम पाडून खेळायचं आपल्याला. हे बघा, हे आमचं मैदान आहे. ह्याच मैदानावर मागे मॅच होत्या आणि आता मैदानात सगळा धुरला झाला आहे. खूप ऊन असतं, त्यामुळे इकडं पूर्ण धुरला झाला आहे मैदानात. माझ्या बघा इकडे आता मैदान साफ करतोय. सगळा धुरला आला होता मैदानावर, त्यामुळे ही लोच्या लाईन वगैरे दिसत नव्हती. नोची लाईन. राजा टाळा घेतला ना झाडाचा आणि सफाई करतोय.
त्याला आमच्याकडे शिरावटा म्हणतात.
हे बघा, शिरावटा बघा, शिरावटा थोडी आहे, टाळा आहे तो.
शिरावटा म्हणजे त्याला टाळा करा, पाना काढल्या शिरावटा.
बघा साफ करतोय. टीम वाटायचं काम चालू आहे बघा. तेजस आणि साई दोघे टीम वाटतायत. वाटा लवकर चला.
वैष्णव दादे, नागोमा, काजादा, नीलकड मामा, आदितदा, अमित मामा, सोमदादा आणि विज्ञा मामा आणि काजा म्हणे आणि नील दादे. मी मागितलाय कधी त्याला.
अरे मागा पटापट.
झालं. अरे विनोद मामा हाय ना, हाय तो बबलू मामा आणि काजामा तो मागितलं मग आमच्यात विनोद मामा.
तर मंडळी टीम वाटून झाले आणि ऊन पण खूप लागते. आता आपल्याला वली की सुकी उडवायची आहे. ही दगड आहे, त्याला थोडी थुंकी लावणार आहे, ओली करणार आहे आणि एका साईडने सुकी असणार आहे. हे बघा, हे दोघं जण कॅप्टन आहेत, तेजस आहे आणि साहिल. बघूया हे कोण मागते, तू मागते बघा, बोल.
बोली.
मंडळी साईने ओली मागवलेली आणि आले आता सुकी. कुठे ते दगड? हे बघा सुकी आले. त्यामुळे आता तेजस काय डिसिजन घेतोय तो आपल्याला बघायचा.
ए बॅटिंग का बॉलिंग?
तेजस टॉस जिंकलाय. तेजस काय घेणार आहेस?
बॅटिंग.
चला, तेजसने निर्णय घेतला की बॅटिंग करायचा. तर आमची आता बॅटिंग आहे. तर चला, या बाकीच्याने आता फिल्डिंगला जायचं आहे. ए चला रे, तुमची फिल्डिंग आले, चला फिल्डिंग लावून घ्या.
ए नागो मामा, सौरभ मामा.
चला आता खेळूया आपण. हे बघा इकडे सगळेजण बसलेत, आता यांची फिल्डिंग आहे. हे फिल्डिंग वाले कोण कोण आहेत? साईच्या टीम मधले कोण कोण आहेत त्यांनी फिल्डिंगला जा. हे बघा, हे सगळे साईच्या टीम मध्ये आहेत. साईची टीम, साई 11 आणि तेजस 11 ह्या दोन टीम मध्ये आता लढत होणार आहे. हे बघा, हे सगळेजण चाललेत फिल्डिंगला. आणि आमचे स्टंप बघा, स्टंप जो स्टंप घेऊन येणार होता तो स्टंप घरातच ठेवून आलाय. त्याच्यामुळे आज आमचे स्टंप हा बॉक्स वापरणार आहे आम्ही स्टंपसाठी. हे बघा, नुसता नटवत आलाय पुढं, पण स्टंप घरी ठेवून आलाय. नशीब बॅट नाही घरी ठेवले, बॅट दोन्ही पण आणले आहेत, स्टंप घरी ठेवून आलाय. त्याच्यामुळे जुगाड आम्ही लावलाय. आता हा बॉक्स आम्ही स्टंप म्हणून वापरणार आहे आणि आजचा या बॉक्सवरच आम्ही खेळणार आहे. हे बघा, सगळेजण आता फिल्डिंगवाले उठलेत, आता फिल्डिंगला जात आहेत. बाबू, तुझं नाव काय?
प्रेम.
प्रेम.
मिलिंद मिस्त्री.
प्रेम मिलिंद मेस्त्री. तू खेळतोस काय? नाही खेळत? मग बघायला आलायस? खेळायचं. पप्पा कुठं आहेत?
बापा गेले रत्नागिरीला.
हा, पप्पा रत्नागिरीला.
रत्नागिरीला
कशाला? खेळायला?
काम आहे.
कामाला गेला काय? हा, प्रेम आलाय, खेळायला येत नाही पण बघायला आलाय. बघा, हौशी आहे, त्याला मजा वाटते क्रिकेट बघायला, म्हणून तो बघायला आलाय. लहान लहान पोरांना आतापासूनच आवड आहे क्रिकेटची. तर चला, ए नियम सांगा, नियम. नागेश नियम सांगतोय क्रिकेटचे.
ये आदित्य, या दोन आहे ना, दोन डिक्लेअर याच्या वरती गेले की आउट आहे. हा, बांधाच्या पलीकडे बांधाला डायरेक्ट लागला की आउट नाही.
बांधाच्या
आणि इकडे सिक्स आहे आदित्य, इकडे एक वरती सिक्स आहे.
हा, जी लाईन आहे ना आपली प्रॉपर, त्याला लाईनला सिक्स आहे.
मग इकडे ह्याच्या बाहेर गेला तर सिक्सच ना, आणि ह्याच्यात पडला तर
हा, सिक्स आहे. याच्यात पडला की आउट. इकडे लाईनला पडला की आउट आहे, सिक्स आहे.
कुठलं बोलतेस सिक्स तू? ह्या काजूचा बोलतेस ना? लाईन इथनं अशी अशी लाईन आहे इथपर्यंत येते ना अशी काजू तिथून तिथपर्यंत सिक्स, त्याच्या तिकडे पडला.
मग इकडून धावून काढायचंय ना.
तर मंडळी आता आम्ही खेळायला सुरुवात करतोय. अरे आमच्या तेजस 11 कडून पहिल्यांदा बॅटिंगला आलाय तो काज्या. हा बघा काज्या आहे आणि तो तिकडे आहे आदित. बघूया आता फलंदाजी कशी करतायत. तर चला, हे किती ओव्हरची मॅच आहे? 4 ओव्हरची मॅच असणार आहे आणि आता ही मॅच आपल्याला जिंकायची आहे. हो हो, आदितने भारी फटका मारलाय आणि 2 धावा घेतल्यात, 2 धावा घेतल्यात आदितने. आणि सौरभ बॉलिंग करतोय. गचाल अशी फिल्डिंग केली आहे विज्ञान आणि ह्या 2 धावा काढल्यात. 4 धावा झालेत, 4 रन झालेत रे. काजाला काय बॉल समजलेला नाही आणि काजाच्या ढेंगातून हा बॉल गेलाय. आता सौरभ पुढचा बॉल टाकतोय काजाला, बघूया काजा कसा मारतोय. हा पण बॉल काय काजाला समजलेला नाही. झाली काय? 6 बॉलला फक्त 6 रन आलेत. हा पण बॉल काय काजाला समजत नाही. आणि आता आमच्याकडे अजून 2 प्लेअर वाढलेत. बघा अभि आलाय आणि साहिल, 2 प्लेअर वाढलेत आमच्यात. No ball. हे बघा आता चौका गेलाय तिकडे, त्या चौक्यावरून भांडणं चालले तिथं. हे बघा
तो इथं एक रन आहे ना, यामध्ये एक रन आहे ना रे.
बघा चौक्यावरून भांडणं चाललेत. गावाला असेच असेच भांडणं होतात. हे बघा आताचे एकच रन भेटले.
रडतात रे.
आता बॉलिंगला आलाय साई, साई रिंग मारतोय बघा. आणि साहिल आणि हा आदित्य झालाय बाद. हे बघा चौथ्या ओव्हरचे 3 बॉल बाकी आहेत आणि आता सोहम बॅटिंगला आलाय. सोहमला पण काय हा बॉल समजला नाही. हे स्कोर किती झालाय? फक्त 18 स्कोर आहे. बहुतेक आम्ही ही मॅच जिंकणार आहे. आणि हा बघा वेगळा असा बॉल टाकलाय विज्ञान, स्टाईल वेगळी जात. बघा हे प्लेअर सुद्धा आता मैदानात खेळायला आलेत. हा बघा नीलकंठ घाबरतोय, बैल लात बीत मारील म्हणून घाबरतोय बॉल घ्यायला.
तर आता 4 ओव्हरमध्ये आमच्या प्लेअरनी फक्त 21 धावा केलेत. ओपनिंगसाठी दोघे जण आले होते, त्यांनी काय स्कोअर मारायला त्यांना काय जमलेला नाही. एकदम खराब अशी बॅटिंग केले, फक्त 21 धावा आहेत. ही मॅच बहुतेक आम्ही आता हरणार आहे. तर चला बघूया काय होतंय. हे बघा दुसरी बॅटिंग चालू झाले, 21 धावा करायचे आहेत.
तीन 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 हो.
आणि साई 11 कडून कोण आलाय? बोबो आणि नील. दोघं जण आता बॅटिंग करतायत आणि कॅच पण सोडले. एकदम गचाल असं क्षेत्ररक्षण. कॅच काय पकडता आलेले नाही आहे सुम्याला. बघा रन मला वाटतं 2 ओव्हरमध्येच होणार आहेत. 4 रन झाले, 4.
बबल्या वर, बबल्या वर, बबल्या वर.
चला पहिली ओव्हर संपली आणि 7 रन झालेत. आता फक्त किती 18 बॉलमध्ये पाहिजे 14 रन.
विनोद हायकिक ठेवा.
बहुतेक आमची मॅच आम्ही आता हरणार आहे.
हे किती रन झाला?
विनोद हायकिक ठेव.
2.
अरे यार, ए उतरो उतरो उतरो. विनोद कशाला वाढवतो विनोद? सोड सोड बॉल सोड. हा मग बॉल सोड सोड. हो सोड. आउट आहे.
बॉल गेलाय वरच्या मलीत.
ए कॅच आहे अजित.
हा बघा दुसऱ्या बॉलनी खेळतोय आणि कॅच काजन पकडला नाही. सुंदर अशी कॅच पकडली आणि नील झालाय बाद. आता तर मंडळी हे बघा सगळ्यांना तिकडे ऊन लागले, त्यामुळे ताण लागले आणि ताण लागले म्हणून बबल्या पाणी आणायला गेलेलं आहे. बघा हांडा आणलाय आणि तांबे आणलाय. आता सगळ्यांना पाण्याची व्यवस्था बबल्या करतोय. हे बघा सगळे त्यांना खेळतायत. हो आउट झालाय साहिल. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर किती आहे, किती आला स्कोर?
ए ह्यावाला 5 आला, ह्यावाला 5 आला. पहिला वाला किती होता बघा.
हे बघा इकडं बाकीची टीम इकडे बसले. हे बघा सगळे असे मुंबईवरून सगळी मुलं आली कार्यक्रमासाठी. काही कार्यक्रम असेल तर कार्यक्रमासाठी सगळी मुलं आली की अशी सगळेजण एकत्र असतात, मग खेळायला खूप मजा येते. 17 झाले, आता 3च धावा पाहिजेत.
वरती गेला, वरती गेला, जाऊ
चल मग जाताय, एकेकाला जाते, कशाला तो ट्राय.
किती झाल्या?
एक बॉल 18.
18 झाल्या. 2 धावा पाहिजेत, त्या 2 धावा पाहिजेत फक्त.
हा पाहिजे रे.
दोन बॉल आहे.
मॅच आम्ही हरलोय आता बहुतेक. तिसरी ओव्हर चालू आहे, अजून एक ओव्हर तर बाकीच आहे. एक ओव्हर राखूनच हे लोक जिंकणार आहेत आता. झाले, आता आम्ही ही मॅच हरलोय.
बॉलिंग तुला टाकता.
एकदम खराब अशी बॉलिंग पण टाकले आणि बॅटिंग पण खराब अशी झाले, त्यामुळे आम्ही ही मॅच आता हरलोय. तर चला बघूया आता अजून पुढे पुढे काय काय मजा होते ती.
नको रे नको.
आता मी पण खेळायला जाते. चला फिल्डिंगला चालले. आमची फिल्डिंग आता आम्ही हरलोय, हरेल त्याची फिल्डिंग, हा गावचा नियम असतो. आता मी फिल्डिंगसाठी चाललोय. तर चला दुसरी मॅच चालू होणार आता परत. तर मंडळी फायनलची मॅच चालू आहे आणि 2 बॉलमध्ये 1 बॉल 15 पाहिजेत आणि हा व्हाईट बॉल टाकलाय, व्हाईट बॉल टाकलाय. 1 बॉल 15 पाहिजेत, आम्ही जिंकणार आहे आजची सिरीज. आणि हे बघा 1 बॉलमध्ये 15 रन पाहिजेत. आणि तुम्ही आता आम्ही मॅच जिंकल्यानंतर या तेजस इलेव्हनचा जोश बघणार आहात. बघा कसा जोश. आता हा एक लास्ट बॉल आणि लास्ट बॉल आणि आम्ही जिंकलो. हे बघा हे हारलेत आणि जिंकलोय आम्ही मॅच मस्तपैकी. हे बघा राडा मस्तपैकी.
विन विन.
तर चला जाऊया आता. हे बघा सगळेजण आता घरी चालले. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आम्ही सगळे चाललोय घरी. खूप मजा केली. हे बघा तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा असे सगळेजण गावी आल्यावर खूप मजा एन्जॉय करतात, खूप एन्जॉय.